नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज आणि उद्या तसेच दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वातावरणात अचानक मोठा बदल होऊन मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया आज पाऊस होणाऱ्या जिल्ह्यांची नावे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा अधिक असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात ही झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात काही भागात मोठ्या पाऊस होणार आहे. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. त्यासोबतच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता कोकणात देखील पावसाचा जोर हा आज आणि उद्या वाढणार आहे. मोठा पाऊस आपल्याला आपल्याला या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील काही भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल, तर काही भागांमध्ये मोठा पाऊस हा असेल. यामध्ये नगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये आपल्याला आज रात्रीपर्यंत वातावरण हे बदललेलं पाहायला मिळेल आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला असेल. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी या भागांमध्ये आज आणि उद्या 2 दिवस मोठा पाऊस होईल असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच अकोला, अमरावतीच्या भागात मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री झालेला हा पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पुढील 2 दिवस आता राज्यात मोठे पावसाचे असणार आहे. राज्यातील काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे आणि काही भागांमधील वातावरणात सध्या बदल झालेला आहे. लगेच येत्या काही तासांमध्ये काही भागांमध्ये देखील आपल्याला पाऊस सुरू झालेला हा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.